श्री स्वामी समर्थ सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशा तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. आणि आज आहे अमावस्या. अमावस्या सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी करत आहे चहा. पहिले गॅसची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता चहाला ठेवलेला आहे. या तुम्ही बी चाय प्यायला. आज जरा थोडासा उशीर झाला उठायला, तर काजल करत आहे पूजा. काजल म्हटली, मम्मी मी आज मग कॉलेजला जायला उशीर आहे, तर मी करून घेते पूजा, परत तुम्हाला भरपूर कामं आहेत. तर काजलने पहिले च उंबराठ्याला, आज अमावस्या असल्यामुळं उंबराठ्याला हळदीचं लेपन करावं लागतं आहे. तर ती घेतली वाटीमध्ये हळद हळद गोमित्र आणि गुलाबजल हे सगळं मिश्रण तयार करून तिनं उंबराठ्याला लावून घेतली. म्हणजे ते वाळायला पाहिजे ना, त्या त्याकरता ती पहिले लेपन लावून घेतली. आणि इकडे म्हटलं तर काजलचे पप्पा आज अमावस्याच्या दिवशी आमच्या सासू सासरे जे वारले ती त्यांचे आज त्यांना हार बीर हार वगैरे चढवत आहेत, प्रसाद चढवत आहेत, तर त्यांची पूजा ते करत आहेत. तर आमच्या इकडे आज गाईला चारा, परत ब्राह्मणाला दुधाची पिशवी आणि कोण ब्राह्मणाला जेवण भोजन करतात. पण आज मी काही भोजन केलेलं नाही आहे ब्राह्मणाकरता. आणि त अमावस्याच्या दिवशी आ उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर ना एक लिंबू घेऊन आपल्या पूर्ण दरवाजावरून ओवाळून ते लिंबू बरोबर चौकटीच्या मधोमधी चौक उंबरठ्यात ठेवून लिंबू कापून एक अर्धा आणि इकडे एक अर्धा लिंबू इकडे आणि अर्धा लिंबू इकडे ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू घालावं. एका लिंबावर अर्ध्या लिंबावर कुंकू घालावं आणि एका लिंबावर हळद टाकावी. आणि आपण पा जे बी आपली नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाण्याकरता ते चांगला उपाय आहे. आम्ही हा दर अमावस्याला किंवा आधीमधी जेव्हा मनात येईल, ज्या दिवशी आप मला जरा घरामध्ये कसं तर वाटेल त्या दिवशी मी ही पू हे उपाय मी करते. आणि आणि का चायला ठेवलं होतं, चाय कर कर चाय उकळत होती तेव्हा मग मी इकडं बाहेर येऊन ही पूजा केलेली आहे. आणि आता आतमध्ये गेल्यावर आमच्या सासू सासऱ्याच्या पाया पडले, जे त्यांनी पूजा करून ठेवली होती त्यांचे पाया पडले. पाया जो प्रसाद ठेवला होता ते मी घेतलं आणि काजलला बी घ्यायला सांगितलं. आणि पूजा पूजा झालेली आहे. आता घरातली आरती करूया. एक
हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्यायु कामद साधिते. प्रथम नाव.
पूजा वगैरे झालेली आहे काजलची. आता मी स्वयंपाकाला बसलेली आहे. स्वयंपाक करता करता काजल म्हणली, मला थोडासा रात्रीचा भात आहे तोच फोडणी टाकून दे मम्मी म्हणताना तिला नाश्ता करून दिला, ह्यांना बी दिलं, मी बी घेतलं. चहा चहा वगैरे तर सकाळी मगाच झाला होता पूजा वगैरे करायच्या आधी. तर काजलला दिला नाश्ता. आता काजल जाणार आहे कॉलेजला. काजलचा टिफिन पॅक करून देते. चपात्या भाजी करायची बाकी आहे. तिला रात्रीच्या भातालाच फोडणी टाकून दिलेलं आहे. तर आता भांडे राहिलेत, कपडे राहिलेत. भांडे तर रात आता स्वयंपाक झाल्यावर भांडे आणि कपडे सो दोन्ही सोबत होते.
जय श्री कृष्णा.
बाय. जय श्री कृष्णा बेटा.
काजल गेली कॉलेजला. काजल कॉलेजला गेल्यावर मला ब्लाऊजं अचानकच आल्या होत्या. चार पाच ब्लाऊजं करून द्यायचे होते, तर कामं सगळी झाली. मग मी काय केलं, लाईट गेली. लाईट गेल्यामुळं आहे ना घरात अंधार झाला आणि गरम बी होऊ लागलं. कधी इथं ऊन पडालं आहे, कधी पाऊस, आभाळ भर आभाळ भरून येतो आहे, वारं सुटा लागलं आहे, पण काय पाऊस पडायला तयार नाही. तर काजल बी आली. माझे काही ब्लाऊजं झाले नव्हते अजून. ती काजल आली आणि अभ्यासाला बाहेरच येऊन बसलो आम्ही, कारण अंधार पडला होता, त्याकरता बाहेरच येऊन आम्ही हव्याला बसलो होतो. संसारासाठी काही बी करणं जरुरी राहतं. तर मला ब्लाऊजं येतात, फॉल साड्या, फॉल लावायला साड्या येतात, पण थोडे दिवस झालं मी काही काम घ्यायला तयार नाही, कारण तब्येत ठीक नसल्यामुळं. पण हे अर्जंटचे होते, तर बहुत लईच विनंती केली, करून दे म्हणताना करून दिलं त्यांना. लाईट नसल्यामुळे ना कामं खूप खोंबा खोळंबतात, कामच हो सुरू सुधरत नाही ते. आणि घरा किचन अजून हॉलमध्ये थोडा तो जरा तो उजाड पडतो, पण किचनमध्ये तर थोडासुद्धा पडत नाही. किचनमध्ये तर एकसुद्धा खिडकी नाही. पहिले खिडकी होती, पण तिकडून सगळं पॅक झालं होतं. घरं बाजूला बांधले होते, त्याकरता सगळं पॅक झालं होतं. चायला ठेवला आतमध्ये जाऊन अंधारातच चहाला ठेवला, तर लाईट आली. आता वाजले होते सात. तर काजलला जायचं होतं गणपतीच्या मंदिरला, तर ते चहाला ठेवलं आणि एकीकडे मी दिवाबत्ती करून घेतले आणि कपडे आणायचे होते बाहेरचे बाहेरचे कप काजल मंदिरला गेल्यामुळं थोडं उठबस होऊ लागलं. काय करायचं, पण ती बी अभ्यास करून थकू लागली. आता बाहेरचे कपडे आणायला गेले. बाहेरचे अर्धे कपडे वाळले होते, अर्धे कपडे ओले होते, तर ते तसंच आणलं, अर्धे आणले होते, काही ठेवले तसेच बाहेर. काजल असले तर काजलच काढते कपडे, काढून देते. मग मी बसूनच घडी वगैरे घडी वगैरे घालून तिनं जागेवर ठेवते. काजलचा खूप सहारा आहे मला, मदत ब खूप करते ती. पण ती मंदिरला गेल्यामुळं राहून गेलं. खाली पा पाऊस येऊ लागला होता बारीक. उठ बस जास्त होत नाही, कारण तब्येत खूपच खराब होत चाललेली आहे. तर या चहा प्यायला, मी बी चाय पिऊ लागले, तुम्ही बी या चाय प्यायला. आज उशीर झाला चाय प्यायला, कारण लाईट नव्हती ना, त्यामुळे उशीर झाला. हे आमच्या इथला गणपतीचं मंदिर. गणपती मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गणपती मंदिर दाखवलं होतं, पण आज काही दाखवलं नाही. काजल आली गणपतीवर गणपतीच्या मंदिरवरनं, तर तिला आहे ना तिथं ब्राह्मण महाराजांनी ते पंडितांनी तिला फूल, हरळी आणि धागा दिला होता. तो धागा हातामध्ये शगुन राहतो, चांगला राहतो. तर तो धागा गणपतीच्या मंदिरात चढवलेला, गणपतीला चढवलेला धागा हातात आणून आता करणार आहे खट्टा, डाळ भात आणि खट्टा करणार आहे. रेसिपी बघा.
पुदिना घेतलेला आहे आणि एक दोन तीन हिरव्या मिरची घेतलेली आहे. त्यांना तुकडे करून त्यात घालून अद्रकचा दोन इंचाचा किंवा दीड इंचाचा अद्रक, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी अद्रक घ्यायची आहे. आणि ते तीन चार पाकळ्या लसूण घ्यायचा आहे, त्यांना बारीक मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे या मिश्रणाला. आणि चिंच, पहिले चिंच लागणार आहे. चिंच पहिल्यांदा भिजून घ्यायचं आहे दोन तासात दोन तास पहिले किंवा एक तास पहिले थोडंसं कोमट पाण्यामध्ये चिंच भिजून घ्यायचं आहे. आणि नंतर ना एकीकडं मी कुकर लावून घेतला होता, त्याच्यामध्ये डाळ घेतली होती. डाळीची आपल्याला गरज आहे ह्या रेसिपीमध्ये.
तर त्या डाळ शिजलेली आहे, त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घालून घोटून घेणार आहे. घोटल्यानंतर मग त्या डाळीला मी दुसऱ्या भगुण्यात काढून घेणार आहे. आणि मला थोडीशी डाळ ह्याच्यातले दोन चमचे डाळ लागणार आहे. आपल्याला थोडं करायचं आहे तर एक चमचा घ्यायचा आहे, अगर जरा थोडं जास्त करायचं आहे परिवाराच्यानुसार आपल्याला वाढवायचं असेल त्या प्रमाणानुसार आपल्याला डाळ घ्यायची आहे. तर मी दोन वा दोन चमचा डाळ घेतलेली आहे. दुसरीकडे आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, मोहरी मोहरी घातली आहे. मोहरी तडतड झाल्यावर थोडंसं जिरे घालायचं आहे, कढीपत्ता आणि हिरव्या मिर लाल सुक्या मिरच्या, सॉरी ही लाल सुक्या मिरच्या आणि जे आपण वाटून घेतलं होतं हिरवा मसाला, तो पुरा मसाला वाटून घेतलेला मसाला त्यात घालायचा आहे. आणि थोडंसं हलकंसं फ्राय झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मसाले घालायचे आहेत, थोडीशी हळद आणि धनिया पावडर आणि गरम मसाला थोडासा, दुसरं काही लागणार नाही आहे ह्याच्यामध्ये. तर हे सगळं मिश्रण थोडंसं वापरून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. मग थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. डाळीमध्ये मीठ थोडंच पडलेलं आहे तर याच्यामध्ये आपण थोडं बघूनच मीठ घालायचं वापरायचं आहे. तर त्यामध्ये आपण जे दोन चमचा डाळ घेतली होती त्याच्यामध्ये पाणी घातलं होतं ते घातलेलं आहे. आणि परत चिंचाचं पाणी आपण त्यात घालायचं आहे आणि याला चाकळी चांगली उकळी आणून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये थोडा मसाला राहिला होता, मी त्यात पाणी घालून तो मिश्रणसुद्धा मी ह्याच्यात घातलेला आहे. तर आपल्याला ह्याला आपण जो पाणीपुरी खातो त्या पाण्यासारखं ह्या पाण्याला आपण फोडणी द्यायची आहे. तर हे पाणी असं असं व्हायला पाहिजे. तर चांगलं ह्याला एक दोन तीन उकाळी काढूया आपण.